पिहूचं घर. तिची खोली. रात्रीचे दहा वाजलेत. अंधुक पिवळसर लाईटमध्ये खिडकीच्या पडद्यामधून चंद्रप्रकाश आत येत होता. खोली एकदम शांत. फुलांच्या प्रिंटची नाजूक निळी नाईटी घातलेली पिहू आरशासमोर उभी, चेहऱ्यावर एक वेगळीच शांतता. तिच्या मनात काहीतरी सुरू होतं. आरशात बघत ती केस मोकळे करत, पण तिचं मन विराटनं सांगितलेल्या शब्दांमध्ये अडकलेलं होतं. पिहू मनातच, आज तो म्हणाला, माझ्या हातात तुझा हात आहे, हे पुरेसं आहे खरं वाटण्यासाठी. हे शब्द इतके साधे, पण मनाला हलवून टाकणारे होते. माझं मन खरंच त्याच्याकडे ओढलं जातंय का? पिहू हलकंच तिचं डायरी उघडते. टेबलावर असलेली मेणबत्ती पेटवते. डायरीत काही जुने पान चाळते. जुन्या दिवसांचे काही तुकडे, काही वेदना, काही स्वप्न. नवीन पान उघडून ती पेन घेते आणि लिहू लागते. ती डायरीत लिहिते, आज त्याच्या डोळ्यात माझं भविष्य दिसलं आणि पहिल्यांदाच मी त्याचा हात धरायला घाबरले नाही. पिहूचे डोळे थोडेसे पाणावतात, पण हसरा चेहरा. तिने पहिल्यांदाच स्वतःला कुणासाठी पूर्णपणे सुरक्षित वाटलेलं होतं. ती डायरी बंद करते, मेणबत्ती विझवते आणि बेडवर झोपते. छताकडे बघत ती डोळे बंद करते. शेवटी तिच्या मोबाईलवर मेसेज येतो, आज तुला मिस करतोय, थोडं जास्त. विराट. ती हलकं हसते. मोबाईल छातीवर ठेवून डोळे मिटते. पिहू हळूच हसून मनात, शुभरात्री मिस्टर राऊत. दुसऱ्या दिवशी सकाळी विराटचं घर. दिवाणखाना, स्वयंपाकघर आणि अंगण. सकाळचे दहा वाजले होते. घरातल्या गोंगाटाने हवेत उत्साह होता. घरातल्या भिंतींना रंगबेरंगी सजावट लावली जात होती. फुलांचे हार, तोरण आणि सुंदर झुंबर. सर्वजण व्यस्त होते. आई, आदित्य, काव्या आणि काही घरगुती मदतनीस तयारी करत होते. आई, विराटची आई, फुलांचा हार हातात घेत, काकू, हे हार देवासाठी आहेत, हे ते वेगळे ठेवा बरं का. आणि हॉलसाठीचे गुलाबाचे हार समोरच्या बास्केटमध्ये आहेत. काकू हसत, हो हो, अहो सगळं लक्षात आहे माझ्या. स्वयंपाकघरात आदित्य आणि काव्या. काव्या एक मोठं लिस्ट घेऊन आदित्यसमोर येते. काव्या, काका, ही माझी खास यादी आहे. पिहू मिसचा ड्रेस, माझा डान्स परफॉर्मन्स आणि वरातीत वाजायचं गाणं. आदित्य हसून, वा, म्हणजे आता तुझं प्लॅनिंग विराटपेक्षा भारी आहे. काव्या थोडी ॲटिट्यूडमध्ये, ऑब्व्हियसली, पिहू मिस पहिल्यांदाच आपल्या घरी येणार ना, सगळं खास हवं. आदित्य तिचं कपाळ हलकंसं गोंजारतो. दिवाणखान्यात विराट आईशी बोलत बोलतो. विराट थोडा भावूक होत, आई, वाटतंय की हे सगळं लवकरच घडतंय, पण त्याचं समाधानही आहे. आई हसून त्याचा खांदा थोपटत, मुलांप्रमाणे काही गोष्टी घडायला वेळ लागत नाही बेटा. आणि जेव्हा मुलगी अशी चांगली मिळते, तेव्हा काळसुद्धा थांबतो असं वाटतं. विराट हसतो, डोळ्यांत एक चमक होती. त्या वेळेला दरवाजाशी डिलिव्हरी बॉय येतो. आदित्य झपाट्याने पुढे येतो. एक सुंदर आमंत्रण पत्रिका हातात घेतो. त्यावर सोन्याच्या अक्षरात लिहिलेलं नाव असतं, विराट आणि पीहू, नव्या प्रवासाची सुरुवात. आदित्य हसून आईकडे बघतो. आई, पहिलं कार्ड आलंय. सगळे एकत्र येऊन ते कार्ड बघतात. आईच्या डोळ्यांत पाणी होतं आणि समाधानाचा आशीर्वादही होतं. सजवलेलं घर, फुलांची सजावट, गोंगाट आणि हवेत प्रेम आणि आनंदाचं वातावरण होतं. पिहूचं घर. सकाळची वेळ. पिहू खिडकीत उभी होती. हातात कॉफीचा मग, समोर सडकेवरचं हलकेसे गोंगाट. मनात विचार चालूच असतात. तेवढ्यात मोबाईल वाजतो. स्क्रीनवर नाव झळकते, विराट राऊत. पिहू क्षणभर थबकते. मग मोबाईल उचलते. हॅलो. विराट हसून पण शांतपणे, गुड मॉर्निंग पिहू. झोप पूर्ण झाली का? पिहू हलकंसं हसते, झाली. पण तुझा कॉल एवढ्या सकाळी? काही विशेष? विराट, हो, म्हणजे एक छोटी गोष्ट होती, विचारायचंय. पिहू शंका येऊन, बोल ना. विराट थोडं गोंधळलेलं पण थोडं गोड आवाजात, आत्ताच आई आणि आदिश आदित्यशी बोलत होतो. आपलं लग्न जवळ आलंय आणि सगळी तयारी चालू झाली आहे. तर एक छोटी शॉपिंग बाकी आहे. पिहू थोडं मिश्किलपणे, छोटी शॉपिंग म्हणजे? मला वाटतं हे पुरुष मंडळी छोटी म्हणतात आणि मग मॉल फिरवतात. विराट हसतो, हो, तेही खरंच आहे. पण आज मी, आई, काव्या आणि तू आपल्याला एकत्र जाऊन काही गोष्टी निवडायच्या आहेत. विशेषतः तुझ्यासाठी. पिहू क्षणभर शांत होते. माझ्यासाठी? विराट थोडं संकोचून, पण स्पष्ट, हो, तुझ्यासाठी. एक सुंदर ड्रेस, एक गोड दिवस आणि आठवणीत राहील असा क्षण. पिहू मनात थोडं हलकं वाटतं. चेहऱ्यावर हसू. ठीक आहे, मी तयार होते. कुठे भेटायचं? विराट खुश होऊन, दहा वाजता फिनिक्स मॉलला. मी घेऊन जातो. पिहू, ठीक आहे, मी वेळेत तयार असेन. विराट हळूवार आवाजात, thanks. आणि हो, आज फक्त शॉपिंग नाही, थोडं हसणं, गप्पा आणि एक गोड दिवससुद्धा हवाय. पिहू गोंधळून पण आतून कुठेतरी गुदगुल्या होत होत्या. हम्म, बघूया. फोन कट होतो. पिहू हलकंसं हसते आणि कप कपड्यांकडे बघून विचार करते, काय घालू? दुपारची वेळ. फिनिक्स मॉल. मोठं एथनिक डिझायनर स्टोअर. स्टोअरमध्ये रंगीबेरंगी लेहंगा, शेरवानी, चुडीदार, साड्या अशा भरपूर प्रकारचे कपडे लावलेले होते. सीसी लाईट्स, म्युझिक वाजत होतं. वातावरणात उत्साह होता. पिहूच्या आणि विराटच्या दोन्ही फॅमिली स्टोअरमध्ये फिरत होते. विराटची आई, आदित्य, स्नेहा, काव्या, पिहूचे वडील सगळे स्टोअरमध्ये एकत्र फिरत होते. विराट हसत, आई, पिहूसाठी एखादा हटके कलर बघ ना, लाल, गुलाबी सगळं कॉमन आहे. आई डोळे फिरवत, माझी सून सुंदर आहे, कुठलाही रंग घातला तरी चमकेल. स्नेहा आणि काव्या गमतीशीरपणे लेहंगा निवडत होत्या. स्नेहा पिहूला खुटखुटीत डोळे करत, अगं दीदी, हा पर्पल ट्राय कर ना. विराटजींची नजर काही हटायचीच नाही. काव्या हसत, माझी मिस तर प्रिन्सेससारखी दिसेल या ड्रेसमध्ये. पिहू थोडी लाजते, पण मोकळेपणाने हसते. ती एक सुंदर मरून लेहंगा घेऊन ट्रायल रूमकडे जाते. थोडा वेळ जातो. सगळे आपापले कपडे बघत असतात. विराट थोडा इकडे तिकडे बघून ट्रायल रूमजवळ जातो. पिहू ट्रायल करून बाहेर येते. पिहू थोडी त्रासलेली होती. ती स्नेहाला आवाज देत होती, पण स्नेहा तिथे नव्हती. स्नेहा, ब्लाऊजचा हुक लागत नाहीये, थोडं मदतीची गरज आहे. स्नेहा थोडी दूर गेली असते आणि आवाज ऐकत नाही. पिहू परत आत जाते. तेवढ्यात विराट तिकडे येतो. विराट, काय झालं पिहू, सांग ना, काही हवंय का? पिहू थोडी संकोचून, माझं हुक लागत नाहीये, तू स्नेहाला बोलव ना. विराट समजतो, पण पिहूला त्रास होतो हे पाहून तो थांबतो. हळूच डोळे बंद करून बोलतो, स्नेहा इथं नाहीये आणि ती आसपास पण दिसत नाहीये. विराट शांत स्वरात, मी मदत करू का? बघ, डोळे बंद ठेवतो, विश्वास ठेव. पिहू एक क्षण थांबते, मग हळूच मान हलवते. विराट डोळे बंद करतो आणि दोन्ही हातांनी हळुवारपणे तिच्या ब्लाऊजचा हुक लावतो. वातावरणात एक नजाकतीची शांतता होती. हुक लागताच दोघांचा श्वास थांबलेला जाणवतं. एकमेकांच्या इतक्या जवळ असूनही फार काही न बोलता एक हळवा स्पर्श त्यांच्या नात्याला गहिरेपण देतो. विराट हळूच दूर होतो. विराट हसत, डोळे अजूनही बंद, झालं का? पिहू हळू आवाजात, हो, धन्यवाद. पिहू हळूच बाहेर जाते. तिच्या चेहऱ्यावर एक लाजरी, गोंधळलेली पण सुखावलेली स्मित रेषा होती. विराटच्या चेहऱ्यावर हलकंसं हसू होतं. आजचा भाग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.